समाजवादाला न्याय शब्द जोडला, पण खऱ्या न्यायाच्या दिशेने तुमचं न्यायालय हे कधी वाटचाल करणार याची आम्ही वाट बघतो. मी अजूनही त्या दिशेला नाही आहोत. पण एक गोष्ट नक्कीच आहे की अंतिमतः समाजवादी हे तत्व म्हणून हे किती मोठं आहे हे देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना देखील मान्य करावं लागतं. आता शेवटचा माझ्या पुढचा जो मुद्दा आहे तो की ही समाजवादी चळवळ आपण कशी पुढे नेणार आहोत आणि त्याच्यातनं समाजवादी राजकीय पक्षाच्या दिशेला कसे जाणार आहोत. मला असं वाटतं की त्यासाठी आपल्या सर्व संघटनांच्या लोकांना एकत्र बसलं पाहिजे. आजही मला वाटतं देशामध्ये कमीत कमी 10 सोशलिस्ट पार्टी असतील आणि अनेक समाजवादी हे आता काँग्रेसमध्ये आहेत, अनेक समाजवादी हे दुसऱ्या अनेक पक्षांमध्ये आहेत आणि अनेक समाजवाद्यांनी नितीश कुमारांसारख्या भाजपबरोबर सरकार स्थापन केली आहे आणि जनता पक्षाचं नेतृत्व करत देवेगौडा पुढे गेले आणि त्यांच्या चिरंजीवांनी आणि त्यांनी मिळून पुन्हा भाजपशीच साठवण केलं आणि देवेगौडा ते रेवण्णा अशी वाटचाल त्यांची झाली. मला वाटतं की आपण या सगळ्यांनी याचा विचार गंभीरपणे केला पाहिजे. काँग्रेसच्या पोटातनं जन्म झालेल्या समाजवादी पक्षानं पुन्हा काँग्रेसच्या पोटातच शिरायचं का आणि स्वतःला त्यात विलीन करून टाकायचं का? का समाजवादी राजकीय विचाराचं स्वतंत्र अस्तित्व हे पुन्हा जोमानं निर्माण करून आपल्याला उभं राहायचं का, हे ठरवण्याची वेळ झाली. याचं नेतृत्व करण्याची काही क्षमता माझ्यासारख्या माणसाची नाही. बाबा ना आज या वयामध्ये आपण हे म्हणणं म्हणजे बाबा म्हणतील की अरे तुम्ही काय करता, तुम्ही मला शिवसा म्हणून उभा करतात, माझ्या आड तुम्ही लढायचा प्रयत्न करतात. मला वाटतं आपल्या सर्व समाजवादी तत्वावर अढळ विश्वास असणाऱ्या प्रत्येकाने बसलं पाहिजे आणि याचा पहिला आपल्याला विचार करावा लागेल की आम्ही समाजवादी पक्ष म्हणून स्वतंत्रपणे पुढे जाऊ इच्छितो की नाही. जाऊ इच्छित असू तर इतकी चकलं घेऊन आम्ही पुढे जाऊ शकत नाही, तर आम्हाला एक कसं आलं पाहिजे. मला असं वाटतं की अंतिमतः या देशाच्या अनेक प्रश्न, या देशाच्या इतिहासाची वाटचाल प्राचीन काळापासून झालेली आणि आजही हे सर्व प्रश्न अकराळ विक्राळ स्वरूप धारण करतायत. ते बघितल्यावर मला अतिशय मनापासून वाटतं, हा भाबडेपणा कदाचित कोणी म्हणेल की या देशाचं भवितव्य अंतिमतः हे समाजवादी विचारामध्ये सामावलेलं आहे. त्याला फक्त राजकीय ताकद देण्याची गरज आहे. आपण आजच्या निमित्ताने त्यात काही घडू शकेल, आज असू शकत नाही. जो उलट अंधाराच्या वेळेला, वादळाच्या वेळेला अधिक टिकतो, तेवढाच भक्कमपणे उभा राहतो आणि त्या वादळाचा सामना करतो, त्याला पुरोगामी म्हणलं जातं.
पुरोगामित्वाच्या विचाराचं झाड हे आला वादळ वारा आणि ते कोसळलं असं घडत नसतं. त्याची मुळं ही फार भक्कम असतात. आपली मुळं भक्कम आहेत, पण आपल्याला त्याला राजकीय फळं, आपली महत्वाकांक्षा, नवीन तंत्रज्ञानापासून आपण खूप दूर जात गेलो. तंत्रज्ञानाचे अनेक बदल झाले, ते समाजवादी विचाराला कळले नाहीत. राजकारणाचं अर्थकारण बदललं, त्या अर्थकारणाचा आपल्याला अर्थ कळला नाही. समाजवादी पक्षाला अर्थकारण कसं उभं करायचं हे कळलं नाही. तिथे आपण खूप कमी पडत गेलो. या अनेक गोष्टी आहेत, त्याच्या आत्ता खोलामध्ये जाण्याची गरज नाही. तुर्तास आज एवढंच पुरेसं आहे असं मला वाटतं. बाबांना मी खूप वेळ बसवलंय. खरं तर मी बाबांना विनंती केली होती की बाबा आजचं भाषण स्थगित करा, बोललंच पाहिजे. त्यामुळे मी शेवटी आज उभं राहिलोय आणि मला या चळवळीचं जे काही चिंतन